या. हा, नाव सांगा तुमचं,
माझं नाव एकनाथ गवारे.
गावाचं नाव, पूर्ण नाव सांगा.
माझं नाव एकनाथ मारुती गवारे, राहणार तळेगाव ढमढेरे. अं, हा जो बैल आहे हा शेतीकाम आणि रेससाठी दोन्हीसाठी चालतो.
शेती कामाला रेसला दोन्हीला चालतो.
हा दोन्हीला चालतो.
हा हा तळेगाव ढमढेरेचा आहे आणि एकदम जवळचे.
हा,
मी बी सोमनाथ नगर वडगाव शिरीचा आहे, समजून घ्या.
हा हा, वडगाव शेरी.
घर आहे माझं तिथं. हा, गलांडे बापूसाहेब पठारे तिथं घर आहे माझं. तो काही विषय नाही. ठीक आहे, काही झाला हा व्यवहार झाला आमचा त्रेचाळीसला, त्रेचाळीस हजाराला घेतला. आता हा चाळीस गावला नेणार आहे मी. दोन तीन बाजार काही आलो नाही आम्ही,
चाळीसगावला नेणार. कस काय होतं, दोन तीन बाजार बंदच होते.
बाजार बंदच होते, बंदच होते, काही आलं नाही. आता हा वासरू हे सांगता गाड्याला आणि रेसिंगला पण आहे, शेती कामाला पण आहे. पण हा व्यवहार तुम्हाला मान्य आहे ना?
आणि
हा,
रे रेसला चालतोय ना चांगला?
हा रेसला चांगलं.
फक्त त्रेचाळीसला घेतला, तीन चार हजार रुपये खर्च आहे आपल्याला.
त्रेचाळीसला आता कशी असते बाजाराची देवाणघेवाण, कशी असते तुमची?
बाजार आता आमच्याकडे बी मंदी, बाजार बंदच होते. हा पहिला बाजार आहे समजून घ्या.
हा,
हो, आता काय आहे तर इथं मी सात आठ खरेदी केले आता.
महिन्यात. मोबाईल नंबर द्या तुमचा.
घ्या, नव्याण्णव सत्तर एकाहत्तर सत्तावीस अठ्ठ्याण्णव, अनवर शेठ व्यापारी, चाळीसगाव. पूर्ण वासराचा व्हिडिओ घ्या.
मित्रांनो, चाळीसगावचे प्रसिद्ध व्यापारी अनवर शेठ यांनी हा शर्यतीसाठी आणि आवतासाठी, हा शेती कामासाठी हा एक खोंड घेतलेला आहे. शेतकरी गवारी विठ्ठलवाडी.
तुमचं बी नाव घ्या ना, हो. तुमचं बी नाव घ्या ना, तुमचं नाव सांगा ना.
तुमचं नाव सांगा.
सचिन शिवरकर,
सचिन शिवरकर,
तळेगाव डोंगर. तळेगाव डोंगर.
तळेगाव ढमढेरे. आज यांचा हा खोंड आहे. आज चाळीसगावला नेणार आहे. शनिवारी बाजार असतो, शनिवारी असतो ना?
शनिवारी असतो आमचा बाजार,
आता आठवड्याभर सांभाळायचे का मध्ये?
सांभाळायचं. आमच्या मार्केटला आडवारी बी गिरेक असतं, पण शनिवारपर्यंत सांभाळावं लागेल.
हां, मग आज सहा सात केलेले. आज कसा वाटतंय बाजार, कसा आहे याचा?
बाजार गार आहे जरा.
गार आहे ना आज?
हा, कारण की बाजार बंद असल्यामुळे सर्वांना माहिती आहे, बंद बंद, त्याच्यामुळे गिरेक बी नाही, माल बी कमी आहे.
चाळीसगावचा शनिवारी चालू आहे ना मग?
हा, चालू आहे, चालू आहे. असू द्या, चला.
नाही नाही दाखवत ते हीच नाही कवळा आहे.
अनवर शेठ ही पण घेतली का जोड?
हा, ही पण घेतली, फोनवर पण मागितली होती मी.
फोनवर पण माहिती
हा, यांचं म्हणणं होतं शेठ गोरे तुम्हाला द्यायचे, नव्वद हजाराला घेतले मी. ते जाऊ द्या, झाला व्यवहार, आपल्याच नावावर आले होते ते इथं. पण आता हे चाळीस गावला न्यायचे, सर्व कामाला चालू आहे, सर्व कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे.
किती झाली काय खरेदी आता ही?
अं, सात आठ झाली.
सात आठ झाली.
हा.
जोड किती झाली खरेदी?
नव्वद हजाराला.
नव्वद हजार घेतला.
हा.
अवताला आहे ना स्पेशल?
अवताला अवताला गाड्याला आणि गरीब आहे वासरा. काही टेन्शन.
यांचं गाव कोणतं आहे?
अकोले अकोले
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
अकोले उंच खडक.
अकोले उंचकडे का?
हो.
नाव सांगा ना तुमचं.
विजय तुकाराम खरात.
विजय तुकाराम खरात. म्हणजे खरं काम आहे त्यांचं.
संगमनेर अकोले आहे ना, तिथलेच आम्ही जवळ आहे अकोले.
आपले फॅन आहे ते.
हे नाही ना,
हो हो
हा,
व्हिडिओ बघता तुम्ही चाळीसगावचे.
हो हो कंटिन्यू.
कायम कायम कंटिन्यू. ते येताच म्हणे शेठ तुम्हालाच बरं द्यायचे. पहिली भेट त्यांच्याच संग झाली आणि व्यवहार झाला उशिरा, पण हे भेट त्यांच्याच संग झाली आपण.
आणि चाळीसगावला पण आपली दावण लई मोठी असते.
हो कंटिन्यू आम्ही
हा लई धाव माझ्या दावांना कमीत कमी साठ पासष्ट बैल कायम असता, एकशे बडकर एक.
आणि अं, स
आणि व्यवहाराला बी असं आहे, गिराईक आल्यावर वापस नाही. गिरायकाला नाराज, शेतकऱ्याला तर कधीच नाराज करत नाही मी, कधीच नाही. खर्च दोन दोन हजार मिळू द्या तरी देणार, असं काम आहे माझं.
मित्रांनो, चाळीसगावचे अनवर शेठ यांनी ही जोड अं,
अकोल्याची.
अकोल्याचे जे शेतकरी आहे त्यांच्याकडून घेतलेली आहे आणि नव्वद हजाराला त्यांची खरेदी झालेली आहे. आता त्यांना जाण्यासाठी भरपूर खर्च असतो आणि शेती कामासाठी ही जोड. मोबाईल नंबर द्या ना तुमचा परत एकदा सांगा.
तोच नंबर आहे आपला, नव्याण्णव सत्तर एकाहत्तर सत्तावीस अठ्ठ्याण्णव.
फोटो घेऊ का एक?